काना खरंच सांगशील का, काना खरंच सांगशील का, हे काना काना खरंच सांगशील का, राधा मनात का भरली? काना खरंच
सांगशील का राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली?
छान रूपान सजली राधा, तुझ्या जीवाची तळमळ. तिचा पाहून सुंदर बांधा, तिचा पाहून सुंदर बांधा, तुझी होई का मळमळ. किती हुशार काना तू, किती हुशार काना तू, तुझी मती कशी हरली. किती हुशार काना तू, तुझी मती कशी हरली. काना खरंच सांगशील का, काना खरंच सांगशील का, हे काना जरा खरंच सांगशील का, राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का, राधा मनात का भरली?
राधा खरंच सांगशील का राधा मनात का भरली?
चाल राधेची नखरल पाहून तू झालास बेधुंद. अशी कशी ही जळली प्रीत, अशी कशी ही जळली प्रीत, कसा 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 छंद. या राधेच्या विरहाने, या राधेच्या विरहाने तुझी मोडली का मुरली? या राधेच्या विरहाने का मोडली तू मुरली? हे काना काना खरंच, काना खरंच, काना खरंच सांगशील का, काना खरंच सांगशील का, हे काना काना खरंच सांगशील का, राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का?
राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली?
सोळा सहस्र नारी मध्ये, सोळा सहस्र नारी मध्ये राधा अव्वल का ठरली? सोळा सहस्र नारी मध्ये राधा अव्वल का ठरली? काना खरंच सांगशील का, काना खरंच सांगशील का, राधा मनात का भरली?
काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली? काना खरंच सांगशील का राधा मनात का भरली भरली भरली? या ठिकाणी संवाद गण आणि गवळण झालेला आहे. यानंतर आपण मूळ विषयाकडे येऊया. शक्ती तुऱ्याचा कलगी तुऱ्याचा मूळ गाभा अर्थात शास्त्र पुराण प्रश्नपद याच्यातून आपण तुरेवाला एक प्रश्न टाकतो, शक्ती तुरेवाला शक्तीवाल्याला एक प्रश्न टाकतो. आणि आता माझा विषय, आता माझा प्रश्न मी लेखी स्वरूपात आजचे तुरेवाले शाहीर सन्माननीय एकनाथजी टिके आणि त्यांचे सहकारी अर्थात आमचे मित्र सुनील शिकवण यांच्या हाती सुपूर्द केलेला आहे आणि नक्कीच ते त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतील. मात्र आपल्या माहितीसाठी मी माझा प्रश्न आपल्या समोर टाकतोय. विषय असा आहे की माता राजेश्वरी बाणेश्वरीने, आधी माता राजेश्वरी बाणेश्वरीने आपल्या परम भक्ताची परीक्षा घेण्यासाठी, आधी माता राजेश्वरी बाणेश्वरीने आपल्या परम भक्ताची परीक्षा घेण्यासाठी त्याला त्रिवेणीचे नीर आणायला सांगितले. त्याला त्रिवेणीचे नीर, नीर म्हणजे पाणी, त्याला त्रिवेणीचे नीर आणायला सांगितले आणि त्या परम भक्ताने ते त्रिवेणीचे नीर लीलया आणून दिले. त्या परम भक्ताने ते त्रिवेणीचे नीर लीलया आणून दिले आणि मग त्याच्यावरती प्रसन्न होऊन आदिमाता बाणेश्वरीने त्याला अलंकार म्हणून मोरपीस देऊ केले. त्याच्यावरती प्रसन्न होऊन आदिमाता बाणेश्वरीने त्याला अलंकार म्हणून मोरपीस देऊ केले. फक्त प्रश्न एवढाच आहे, त्या परम भक्ताचं नाव काय? व काय सांगायचं आहे, त्या परम भक्ताचं नाव काय? फक्त एका वाक्यात उत्तर आहे बुवा. मला अपेक्षा आहे की आपण त्याचं उत्तर द्या. नसेल तर अजिबात काय घाई करू नका. आपल्याला काय आजच पडलेलं नाही, उद्या परत आपली बारी गरबुड्यामध्ये आहे, त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू शकता. मात्र नसेल तर तुम्ही शांत राहा, अजिबात काय गडबड घोटाळा करू नका, आपल्या बुद्धीला ताण देऊ नका. उगाच आजारी आहात, अधिक जास्त आजारी होऊ शकता. त्यामुळे आपण फक्त आणि फक्त ह्या विषयाकडे लक्ष ठेवा. जेव्हा शक्य होईल तेव्हा द्या. आज दिलाच पाहिजे असा माझा काय आग्रह नाही, पण दिलात तर मला आनंद होईल. आणि लगेचच आपण गातो एक पद आणि एक पाच मिनिटातच आपण या पहिल्या बारीला पूर्ण विराम देत आहोत. लक्ष असू द्या. एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन माय
भीमाने केलं,
अग कोणी नाही केलं लव माय,
भीमान केलं,
अग बुद्धीचं दालन खुलव माय.
भीमान केलं,
एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय.
भीमान केलं,
अग कुणी नाही केलं भलव माय.
भीमान केलं,
अग बुद्धीचं दालन खुली ग माय.
भीमान केलं.
आमच्या पोरांना शाळा शिकावं,
आमच्या पोरानं शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं.
ऐसा लाचारीला उठावं.
आमच्या पोरांना शाळेत शिकावं,
आमच्या पोरानं शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं.
ऐसा लाचारीला उठावं.
असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय.
भीमान केलं,
अग कुणी नाही केलं भलं व माय.
भीमान केलं,
अग दिल्लीचं दालन खुलं व माय.
भीमान केलं,
अग कुणी नाही केलं भलं व माय.
भीमान केलं.
अग दिल्लीचं दालन खुलं व माय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान दिलं आणि या संविधानातून खऱ्या अर्थानं या देशाला स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही चतुसूत्री लाभली आणि त्याच्यावरती भारतीय लोकशाही अतिशय सक्षमपणे उभी आहे. आणि म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी नमन व शक्तिधरा कलेत व कलेवर प्रेम करणारे कृष्णा जोगळे आमचे मार्गदर्शक यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मी त्यांचा श्रद्धेय आहे. धन्यवाद. चला बघू काय तुमच्या पदरात, हो बुवा, बघू काय तुमच्या पदरात, उद्या नाव येईल सदरात. बघू काय तुमच्या पदरात, उद्या नाव येईल सदरात. कधी माझ्या प्रश्नाचं, माझ्या प्रश्नाचं, माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल तुम्हाला मानलं, अहो रणात आज या सरस व्हाल, अहो बुद्धीचं दालन खुलं कराल. बघू काय तुमच्या पदरात, उद्या नाव येईल सदरात. बघू काय तुमच्या पदरात, उद्या नाव येईल सदरात. माझ्या प्रश्नाचं, माझ्या प्रश्नाचं, माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल,
तुम्हाला मानलं,
अहो रणात आज या सरस व्हाल,
तुम्हाला मानलं,
अहो बुद्धीचं दालन खुलं कराल.
तुम्हाला मानलं.
बुवा मोठं तुमचं घराणं,
मोठं तुमचं घराणं,
तुमच्या हाती शास्त्र पुराण.
तुमच्या हाती शास्त्र पुराण,
बुवा मोठं तुमचं घराणं,
मोठं तुमचं घराणं,
हाती ग्रंथ शास्त्र पुराण.
माझा ग्रंथ शास्त्र पुराण,
आमची इच्छा ही, आमची इच्छा ही, आमची इच्छा ही आज पुरी कराल.
तुम्हाला मानलं,
अहो रणात आज या सरसवाल.
तुम्हाला मानलं,
माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल,
तुम्हाला मानलं,
बघू काय तुमच्या पदरात उद्या नाव येईल सदरात. बघू काय तुमच्या पदरात उद्या नाव येईल सदरात. माझ्या प्रश्नाचं ए, माझ्या प्रश्नाचं ओहो, माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल तुम्हाला मानलं. अहो रणात आज या सरसवाल.
तुम्हाला मानलं,
अहो बुद्धीचं गालन गुल कराल.
तुम्हाला मानलं,
माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल,
तुम्हाला मानलं,
अहो रणात आज या सरसवाल.
तुम्हाला मानलं,
ए बुद्धीचं गालन गुल कराल. तुम्हाला मानलं. माझ्या प्रश्नाचं जर उत्तर द्याल तुम्हाला मानलं. अहो रणात आज या सरसवाल.
तुम्हाला मानलं,
ए अरे बुद्धीचं गालन गुल कराल. तुम्हाला मानलं. हा वा, पहिल्या बारीला पूर्ण विराम देतोय. साडेबारा वाजलेले आहेत आणि यानंतर.